इथं हाताणे ते खडकी रस्ता बनवल्यानंतर 22 दिवसात गायब झाला. तिथेच प्राथमिक आरोग्य केंद्र करजगव्हाण हे पण काम निकृष्ट दर्जाचं होते किंवा बोगस होते. या सर्व गोष्टीची पेपर मिळावेत यासाठी मी बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. कारण की मला माहिती अधिकारात माहित्या मागून पाहिल्या, माहिती मिळत नाही. शासन परिपत्रकानुसार अवलोकन जे हप्त्याचा पहिला वार सोमवार, तर 3 ते 5 कुठलाही अभिलेख माणूस अवलोकन करू शकतो, तरी मला अवलोकनाला भेटलं नाही.
बोला नका.
तर मग शेवट मी बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. तर हाताणे ते खडकी रस्ता जो 22 दिवसात बनवल्यानंतर गायब झाला तो व प्राथमिक आरोग्य केंद्र करजगव्हाण जे इमारतीचं काम बांधकाम चालू आहे ते याचे निविदा, त्यानंतर कार्यादेश, अंदाजपत्रक, मोजमाप पुस्तिका, त्यानंतर काम चालू असतानाचे, कामा अगोदरचे, कामानंतरचे GPSचे फोटो, त्यानंतर जिथे सक्षम जे टेक्निकल अधिकारी नेमलेले त्यांनी भेट दिलेले त्या कामावर, तर त्यांची व्हिजिट नोट, त्यानंतर राज्य गुणवत्ता विभागात निरीक्षकांनी जो जो तपासणी अहवाल आहे, या सर्व पेपर मिळण्यासाठी मी गेल्या 15 दिवसा म्हणजे 15 तारखेपासून पत्र दिलेले, तरी अद्याप कुठलाही पेपर मला आणलेला नाही.
अभिप्राय
पण शेवट रात्री 15 दिवस म्हणजे 10 दिवसापूर्वी दिलेले पत्र जवळजवळ रात्री मला द्यायला आले होते, ते पण अर्धवट. आता पण जवळजवळ 1 तासापासून पत्र देत होते, परंतु ते अर्धवट पत्र देत आहेत. मला अर्धवट नको, हे मागितलेले आता जे माझ्या वाणीतून आलेले शब्द जे काही पेपर आहेत तर ते संपूर्ण पेपर माहिती आहे, पेपर मला मिळावेत यासाठी मी बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे.
या शेतकऱ्यांच्या ज्या जाण्या येण्याचा जो प्रश्न आहे त्यामुळे या उपोषणाला आणि ज्या माहितीच्या अधिकारामध्ये प्रवीण भाऊंनी ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या फक्त जनतेसाठी, शेतकरी राजासाठी केलेल्या आहेत. पण या ठेकेदारांची जी मक्तेदारी जी चालू आहे त्या मक्तेदारीला आहे ना कुठेतरी आळा बसावा आणि कुठेतरी तालुक्याचं काम सुजलम सुफलम व्हावं यासाठी हे प्रयत्न आहे. याच्यामध्ये वैयक्तिकरित्या काय कोणाचं आहे?
या संदर्भात माझे एक मित्र आहेत, ते पण थोडंसं दोन शब्द बोलतायत.
बोला.
हाताणे तर खडकी रस्ता जो आहे तो अवघ्या 22 दिवसात खराब झालेला आहे. 22 दिवसात केलेलं काम खराब होणे ही एक दुर्दैवी बाब आहे आणि ह्या गोष्टीकडे लक्ष देण्यासाठी आम्ही आज उपोषणाला प्रदीप भाऊंना सहकार्य केलेलं आहे. याच्याकडे शासनाने लक्ष दिलं पाहिजे. प्रदीप भाऊंनी जी कागदाची मागणी केलेली आहे ते सगळे कागद त्यांना देण्यात यावे असं मी शासनाला विनंतीपूर्वक सांगू इच्छितो.
प्रदीप भाऊ, रस्ता खराब झालेला आहे, नेमकं काय झालेलं आहे?
लावल्यानंतर तो 22व्या दिवशी डायरेक्ट तिथे डांबरच दिसत नाही, गायब झालेले. तिथं तो GPSचा फोटो पण लावलेला आहे मी, परंतु आज सध्याच्या स्थितीस तिथे डांबरच दिसत नाही डायरेक्ट. जर कोणी डांबर जर शोधून दिलं तर त्याला आमचे मित्र बक्षीस देणार आहेत.
शोधून दिलं
नाही, बिनशर्त आम्ही उपोषण सोडून टाकू असं म्हणा.
सांगा 5 तारीख लागते, द्या ना 2-3 दिवसात.
हो, ते जेवढं लवकर आहे तेवढं
देऊन टाका लवकर. काय म्हणता
फक्त कागदावरच खेळ होते मला.
नाही, तुम्ही कागद मागितलेत ना,
आता माहिती दिली ना तुम्हाला.
आपण मग ते अर्धवट देत आहेत सर.
पेपर द्या ना, पूर्ण देऊन टाका. हा? द्या लगेच द्या. कशाला त्यांना बसवलं? द्या लगेच देऊन. ठीक आहे ना?
ते माझे होते, माझे होते.
जे काय आहे त्यांचं, जे काय त्यांची मागणी देऊन टाका त्यांना. हा?